नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आमचे सरकार येताच इंदू मिल सहित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महूची जन्मभूमी, लंडनची शिक्षाभूमी, दिल्लीतील महापरिनिर्वाण स्थळ आणि नागपूरची दीक्षाभूमी या सर्व ठिकाणाचा विकास आम्ही केला, असे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हरियाणा येथील एका सभेत सांगितलं.
स्थिति ये थी कि मुंबई के इंदू मिल में बाबा साहब आंबेडकर का स्मारक बनाने के लिए भी देश भर में लोगों को आंदोलन करने पड़े। हमारी सरकार ने आते ही इंदू मिल के साथ साथ बाबा साहब आंबेडकर की महू की जन्मभूमि हो, बाबा साहब आंबेडकर जी की लंदन की शिक्षा भूमि हो, दिल्ली में उनकी महापरिनिर्वाण स्थली हो या फिर नागपुर की दीक्षा भूमि हो, हमने सभी का विकास किया, इनको पंच तीर्थ के रूप में विकसित किया है। मेरा सौभाग्य है कि कुछ दिन पहले ही मुझे दीक्षा भूमि में जाकर, नागपुर जाकर बाबा साहब को नमन करने का अवसर मिला।
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गुजरातमध्ये फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीचे जे रोप लावले होते ते आज देशभरातील राष्ट्रीय फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीच्या स्वरूपात एक मोठे वटवृक्ष बनले आहे, असं देशाचे माननीय गृह आणि सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी सांगितलं.
जब मोदी जी गुजरात के मुख्यमंत्री थे तब 2009 में मैं वहां गुजरात का गृह मंत्री था। तब हमारी कैबिनेट में उन्होंने चर्चा की थी कि गुजरात में एक फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी बनाई जाए, एक ऐसी नींव रखी जाए जो आने वाले 50 साल तक देश की क्रिमिनल जस्टिस सिस्टम का आधार बने। और आज मैं बहुत हर्ष के साथ कह रहा हूं, जो गुजरात फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी का पौधा उन्होंने बोया था, वो आज नेशनल फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी के वटवृक्ष में बनकर अपने तरीके की विश्व की एकमात्र यूनिवर्सिटी बना।
विकासाचा पाया रचण्याचे काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले, ते एक उत्तम प्रशासक होते, असं माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis ांनी मुंबईतल्या दादर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवात संबोधन केले.
ते उत्तम प्रशासक होते. त्यांनी या ठिकाणी ज्या ज्या विभागाची जबाबदारी स्वीकारली, मग तो लेबर विभाग असो, तो पाटबंधारे विभाग असो, तो पॉवर विभाग असो, आज जे आपल्याला काम या देशामध्ये पाहायला मिळत आहे, पहिला पाटबंधारे प्रकल्प असेल, बाबासाहेबांची संकल्पना होती, नॅशनल ग्रीड असेल, बाबासाहेबांची संकल्पना होती, कामगारांना त्यांचे अधिकार द्यायचे कायदे असतील, बाबासाहेबांची संकल्पना होती. त्यामुळे संविधान निर्माण करताना प्रमुख कायदे देखील आणि प्रमुख लोकांच्या त्या ठिकाणी जे काही अधिकार आहेत ते देखील देण्याचं काम आणि विकासाचा पायवा रचण्याचं काम देखील या देशामध्ये बाबासाहेबांनी केलं.
मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मुंबईतल्या वडाळा येथे पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि लोकार्पण सोहळ्यात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले ते सविस्तर ऐकूया.
खरं म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यावेळी सत्ताधाऱ्यांना ती भूमिका मान्य होती अशी जी नेहरूजींच्या नेतृत्वामध्ये एक विचार मांडला गेला की मुंबईमध्ये सर्व पंथाचे, सर्व जातीचे आणि सर्व राज्यातले लोक राहतात आणि म्हणून मुंबई ही महाराष्ट्राला देता येणार नाही. त्यामुळे ठणकावून बाबासाहेबांनी सांगितलं, मुंबई आणि महाराष्ट्र हे केवळ परस्परांवर अवलंबून आहेत असं नाही, तर ते एकमेकातच रमलेले आहेत. त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्र ह्याचा वेगळा विचार हा कधीच करता येणार नाही. आणि म्हणून भाषावार प्रांत रचना ज्यावेळी झाली त्यावेळी आपल्याला माहिती आहे की पुढे हाच विचार बाबासाहेबांचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी निर्धार केला होता की महाराष्ट्राच्या प्रत्येक घरी संविधानाची उद्देशिका असली पाहिजे. म्हणूनच काल या उपक्रमाची सुरुवात माननीय महसूल मंत्री व भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी नागपूरपासून केली.
आज 14 एप्रिलला माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी यांनी निर्धार केला होता, निश्चय केला होता की या महाराष्ट्राच्या प्रत्येक घरी संविधानाची उद्देशिका असली पाहिजे. आणि आज समाज कल्याण विभाग आणि नागपूर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे की नागपूर जिल्ह्यातला पहिला जिल्हा या महाराष्ट्रातला आहे की आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दिवशी घरोघरी आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये संविधानाची उद्देशिका हे घरोघरी वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आज आम्ही उद्घाटन करतो आहे. आजपासून पुढच्या महिन्याभरामध्ये नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक घरी संविधानाची उद्देशिका हे घरोघरी पोहोचेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जींनी हा निर्णय घेतला आणि राज्याच्या पहिला जिल्हा राज्यातला नागपूर जिल्हा असा आहे, दीक्षाभूमीचा हा जिल्हा, उपराजधानीचा हा जिल्हा, या जिल्ह्यातनं हा उपक्रम सुरू झाला आहे.
विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. आज आद्य मराठी गझल सम्राट सुरेश भट यांची जयंती.
आपल्या कविता, गाणी आणि गझलांमधून आयुष्याचा एल्गार मांडणारे आद्य मराठी गझल सम्राट सुरेश भट यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आता एक हृदयस्पर्श बातमी. हरियाणातील एकनिष्ठ भाजप कार्यकर्ता रामपाल कश्यप यांनी प्रण घेतला होता की जोपर्यंत माननीय मोदीजी हे पंतप्रधान होत नाहीत आणि मी त्यांना प्रत्यक्ष भेटत नाही तोपर्यंत मी अनवाणी राहणार. त्यांचा हा 14 वर्षापूर्वीचा संकल्प माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी स्वतःच्या हाताने रामपाल कश्यप यांच्या पायात बूट घालून पूर्ण केला. म्हणूनच कार्यकर्त्यांचा पक्ष अशी भाजपाची ओळख आहे.
अरे भाई, आपने ऐसा क्यों कर दिया?
नहीं, हमने तो अलग से मोदी जी के सामने मैं अपने गाँव।
14 साल हो गए, तो आज हम तुमको जूता पहना रहे हैं, लेकिन बाद में फिर कभी ऐसा करना नहीं है।
रिश्ते को क्या मोड़ दूं, नाता ये अब तोड़ दूं या फिर यूं।
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचा सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यासह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.